ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलाय. राज्यात आलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळ बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये राज्यात ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही, मात्र दुष्काळ पडल्यानंतर जशा सवलती दिल्या जातात तशा सवलती देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आज संपूर्ण महाराष्ट्रात हाहाकार उडाल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. घरात पाणी आहे, दारात पाणी आहे, कांद्याच्या चाळीत पाणी आहे. शेतकऱ्याच्या वावरात सुद्धा प्रचंड बिकट परिस्थिती पाहायला मिळते आहे. काही फोटो व्हिडिओ Trend Marathi च्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करत आहोत. तर हे सगळी फोटो आहेत, हे सगळं महाराष्ट्राचं आजचं वास्तव आहे. कितीतरी गावांमध्ये शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे. शेतातल्या पिकात सुद्धा पाणी शिरलंय आणि अशा वेळेला मात्र शेतकऱ्यानं करायचं काय? मान्य आहे, या सगळ्या परिस्थितीला सरकार दोषी नाही किंवा सरकारचा यात काही संबंध नाही, सरकारची तरी चूक काय, पण यात शेतकऱ्याची तरी काय चूक आहे? शेतकऱ्यानं बियाणं मातीत टाकलं आणि ते उगून या देशाचं पोट भरण्याचं स्वप्न पाहिलं, हे सगळं पीक पावसानं नेस्तनाबूत केलं, यात शेतकऱ्याचं तरी नेमकं काय चुकलं? ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही अशा पद्धतीचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता घेण्यात आला आहे. मात्र दुष्काळ पडल्यानंतर जशा सवलती दिल्या जातात तशा सवलती देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. बावीस हजार एकशे पंधरा कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली असून ती मदत वितरित केली जात असल्याचं फडणवीस यांनी जाहीर केलंय. मात्र अजूनही खेड्यापाड्यांमध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचायला तयार नाहीत. या पूरजन्य परिस्थितीमध्ये काही लोक सुद्धा अडकलेले आहेत. आता ते परतीचा प्रवास करताना पाहायला मिळतात. मात्र सगळं नेस्तनाबूत झालेलं असताना पुन्हा नव्यानं उभा कसं राहायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्याच्या समोर तरी सध्या पडलेला आहे. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर सरकारनं दिलं पाहिजे. त्यानिमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना जे आहे तर ती मदतीचा हात सरकारच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे. काही फुटेज आहे, काही फोटो तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करत आहोत. सध्याची जी परिस्थिती आहे या सगळ्या परिस्थितीकडे पाहिल्यानंतर ओला दुष्काळ का जाहीर करता येऊ नये, खरं तर असेच प्रश्न पडायला लागतात. मात्र ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही असं या बैठकीमध्ये ठरवलं गेलं आहे आणि दुष्काळात ज्या सवलती दिल्या जातात त्या सगळ्या सवलती आता शेतकऱ्याला दिल्या जाणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.